जय हरी. कसे सगळेजण, मजेत का? तर आजच्या नवीन अशा छान अशा व्हिडिओमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजची काय अपडेट आहे मी हे तुम्हाला सांगणार आहे. आम्ही ना नवीन फ्रीज आणलं आहे. फ्रीज कसं एकदम थंड असं पाणी राहतं, असं गार गार मस्त आणि असं मस्त हवाशीर ठेवलं आहे आम्ही. आणि तुम्ही जर बघितलं ना, चक्क अशा इतकं मोठं फ्रीज आणलं आहे आम्ही. तर चला दाखवते मग तुम्हाला मी फ्रीज कसं आहे म्हणून आपलं. चला मग बघा आमचं आता फ्रीज आम्ही कोणतं आणलं. बघा तुम्ही म्हणशाल फ्रीज फ्रीज काय बाई बाई म्हणते ते फ्रीज आणलं फ्रीज, असं कुठं फ्रीज राहतं का? बघा आमचं खेड्यागावाकडचं आणि गरीब शेतकऱ्या घराण्यातलं फ्रीज म्हणजे तर आमचा माठ आणि रांजण. तर आम्ही आणलेला आहे रांजण. आम्ही यालाच फ्रीज म्हणतो उन्हाळ्यामध्ये, कारण की आणून त्याला 8-10 दिवस झालेले आहे. पण माझा काही व्हिडिओ काही झाला नाही आणि मी पण तुम्हाला दाखवलं नाही, कारण की माठातलं पाणी एकदम खापराच्या भांड्यामधलं पाणी पिणं म्हणजे एकदम योग्य, कारण की आपल्या शरीराला चांगलं असतं आणि घरातल्या फ्रीजपेक्षा हे पाणी एकदम उत्तम असतं. आणि उन्हाळ्यामध्ये या माठातलं पाणी पिलं म्हणजे आपल्या शरीरातली उष्णता कमी असते आणि फ्रीजचं पाणी पिलं की आपली उष्णता जास्त ताव घेते. तर बघा आम्ही असं फ्रीज आणलेलं आहे. तर कसं वाटलं आमचं फ्रीज? आणि त्यात आम्ही पाणी पण भरून ठेवलं आहे. बघा पाण्याने पण भरलेलं आहे. बघा त्यात झाडाचे पानं पण दिसतात पाण्यामध्ये. आणि आम्ही ते एकदम दारी ठेवलं आहे हवाशीर, कारण की ना इकडून मस्त अशी झाडांची आंबे झाडं आहे घरामागं ना, तर मस्त असं गार हवा येते, त्यामुळे आम्ही हे दारीच ठेवलेलं आहे. आता तर तुम्ही म्हणशाल फ्रीज आणलं, तर आम्ही खरोखर आणलेलं आहे. आमचं किचन मेंबर आलेलं आहे. तर बघा आमचा जुना होता पण आहे ना तो आता काय झालंय त्याचावाला, तो गॅस त्याचावाला फुटला आमच्याकडून, थोडी आमचीच हलगर्जीपणा झाल्यामुळं त्याच्यामुळं तो फुटला. मग आम्ही ना नवाच मेंबर बोलावला डायरेक्ट. बघा तुम्ही, आणि किचनमध्ये शोभला असा आणलेला आहे. तर बघा भरपूर असा उंच आहे. आणि तर मी तुम्हाला थोडक्यात त्याची माहिती सांगते. तर बॅक कॅमेऱ्याने दाखवते मी, चला. तर बघितलं का एवढ्या उंचीचा आणला. तर तुम्ही बघितलं तर यो आहे टॅपलायझर फ्री ऑपरेटेशनचा. तर पॉवर सेविंग त्याचं जर बघितलं तर 3 स्टार आहे, तर 5 स्टारचं नाही आहे ते, म्हणजे 2 स्टार कमी त्यात. आणि तो घेतलेला आहे आम्ही.
लॉयड कंपनीचा. तर बघू आपण उघडून बघू मध्ये काय काय त्यात, म्हणजे त्यात काय काय असतं ठेवण्यासाठी. तर बघा इकडं बाटल्या ठेवायला जागा आहे आणि इथं आपलं हे बघा इथं पण बॉटल ठेवता येत्या, तर भरून ठेवलेले आहे काही. आणि याच्यानंतर इथं ना आपला ह्यो बर्फ असं केलं का बर्फ आपला पडतो. आणि त्यात आता पाणी भरलेलं आहे आणि काही वड्या खाली पडलेल्या आहे. ही वरली बाजू झाली आपली, डबल डोअरचं आहे. आता आपण खालच्या डोअरमध्ये बघू काय आहे. तर बघा यात दरवाजामध्ये इथं पण बॉटल ठेवायला जागा आहे आणि इथं खाली लिंबू आहे, अद्रक ठेवण्यासाठी आहे. आणि आता तुम्ही जर बघितलं तर हे बघा गारीगार तिकडून स्टोअरमध्ये काढून आणलं आणि इथं ह्या फ्रीजमध्ये ठेवलं, त्या मोठ्या फ्रीजमधून आणलं. आता यात खरंच राहील का बरं येईल. पण आमचा शंभू काय अत्रब. आणि इथं हे बघा दूध ठेवलेलं आहे मस्त आणि एक तांब्या भरून ठेवलेला आहे. इथं मुलांचे दूध गाळून ठेवलेले, चहा दूध, तर तिने अजून घेतलं नाही, घेतीलच. आणि खाली आपली भाजीपाला ठेवायला जागा आहे. तर बघा तुम्ही, मी सकाळीच मटकी ठेवली होती. तर मटकी बघा एकदम मस्त असे मोड आणून यामध्ये ठेवलेले आहे बघा. आणि एकदम असे सुके सुके झालेले आहे आणि थोडेसे काहीतरी थंड आहे, जादा पण नाही, एकदम बर्फासारखे. तर एकदम मस्त आहे, कुल कुल. आणि इथून खाली आपल्या काचीत इथं असे थोडे थोडे हे दिलेले आहे आपल्याला, थोडे थोडे स्पॉट, तर कारण की थंडावा असा खोलपर्यंत भाजीपाल्यापर्यंत जावा म्हणून बघा तुम्ही. आणि आता आपला आणि नंतर आपल्याला लिफ्ट थंड जर झाला ना जादा तर मग आपलं हे असं लोटून द्यायचं आणि थंड करायचं असलं तर हे उघडं करून द्यायचं. तर मी आता थंड झालेलं आहे आमचं फ्रीज चालू राहतं ना दिवसभर, तर मग मी बंद करून ठेवलेलं होतं. आणि आता या काचवर केली तर यात आपण भाजीपाला ठेवलेला आहे. तुम्ही सगळ्या प्रकारचा भाजीपाला फ्रीजमध्ये ठेवू शकता. तर इथं काय दिलेलं आहे आपण बघू. तर इथं आहे टेम्परेचर सेंटर, तर बघू शकाल तुम्ही कोणत्या ऋतूमध्ये कोणतंच कसं चालवायचं, तर सगळं दिलेलं आहे यामध्ये, तुम्ही बघू शकाल. तर आमचा हा न्यू किचन मेंबर कसा वाटला तुम्हाला तर सांगा आम्हाला कमेंट करून.
बघा तुम्ही आता आमचा किचन मेंबर असा आणलेला आहे आम्ही, कारण की आमचा जुना खराब झाला ना, त्यामुळं. जादाच पुढं गेला. चला मग भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये छान अशा. चला बाय.